पद महत्वाचे नाही, काम महत्वाचे, हे वाक्य प्रत्यक्ष कृतीतून सिद्ध करणारे नाव म्हणजे वार्ड क्रमांक 19 अकोली साईनगरचे सचिन भेंडे. अधिकृत पद, अधिकार किंवा सत्तेचा आधार नसतानाही गेल्या अनेक वर्षापासून निस्वार्थ भावनेने जनसेवा करणारे सचिन भेंडे आज AMRAVATI महानगरपालिका निवडणूक 2026 मध्ये मजबूत स्थितीत दिसून येत आहे. मित्रांनो, रस्त्यांची दयनीय अवस्था असो, पिण्याच्या पाण्याची समस्या, स्वच्छतेचा अभाव, वीज पुरवठ्यातील अडचणी, आरोग्य सेवा किंवा शासकीय कार्यालयात अडकलेली कामे, प्रत्येक प्रश्नावर सचिन भेंडे नागरिकांसोबत रस्त्यावर उतरलेले दिसले. मित्रांनो, नगरसेवक नसतानाही त्यांनी प्रशासनाचे दरवाजे खटखटावून अनेक प्रश्न मार्गी लावले. त्यामुळेच आज नगरसेवक नाही तरीही आमचे नगरसेवक अशी त्यांची ओळख जनतेच्या मनात घट्ट रुजली आहे. मित्रांनो, या निवडणुकीत महिलांचा वाढता आणि आक्रमक पाठिंबा ही सर्वात मोठी चर्चा ठरत आहे. महिलांची सुरक्षितता, शासकीय कामातील अडथळे, कुटुंबीय प्रश्नांवर सचिन भेंडे यांनी नेहमी संवेदनशील आणि ठोस भूमिका घेतली. याच विश्वासातून महिलांनी आता स्वतः पुढाकार घेत बैठका, प्रचार, घरपोच परिचय पत्र पोहोचवण्याची जबाबदारी स्वीकारली आहे. आता विजय खेचूनच आणायचा असा ठाम विश्वास महिलांनी व्यक्त केल्याने विरोधकांमध्ये अस्वस्थता वाढताना दिसत आहे. मित्रांनो, युवक, ज्येष्ठ नागरिक, व्यापारी आणि सामान्य कुटुंबांमध्येही सचिन भेंडे यांच्याविषयी मोठा विश्वास निर्माण झाला आहे. अनेक जण निवडणुकीपुरते जनतेला आठवतात, मात्र सचिन भेंडे यांनी वर्षानुवर्षे कोणताही स्वार्थ न ठेवता सेवा केली. हाच फरक आज जनतेला स्पष्टपणे जाणवत आहे. वार्ड क्रमांक 19 अकोली साईनगर मधील राजकीय वातावरण दिवसेंदिवस तापत चालले असून निस्वार्थ जनसेवेचा हिशोब आता मतपेटीतून चुकता होणार अशी चर्चा जोर धरू लागली आहे. पदापेक्षा कामाला महत्त्व देणारे सचिन भेंडे हे या निवडणुकीचे सर्वात मोठे वास्तव ठरत असून वाढता जनविश्वास आणि प्रचंड पाठिंबा यांना विजयाच्या दिशेने वेगाने पुढे नेत असल्याचे चित्र स्पष्टपणे दिसू लागले आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा AMRAVATI city news.